प्रामुख्यानं मला असं म्हणावं लागेल की कोल्हापूरच काय तर राज्यातला निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करणारा किंग म्हणून बंटी पाटलांना पाहिलं पाहिजे. आमचं ठरलंय. त्यांनी काल म्हटलं की लोकांनी ऐकलं नसतं तर तुमचा पराभव झाला नसता. मला त्यांना या माध्यमातून एवढंच उत्तर द्यायचं आहे की आम्ही केलं या माध्यमातून देखील लोकांनी तुम्हाला 10-0 घरी बसवून तुमची पूर्ण घंटा वाजवली हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्याच गोष्टी का तुमच्या ऐकायला तुम्ही एवढे चोख नाही आहात. काही तुम्ही आरोप करता. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी 100 कोटीच्या रस्त्याची वर्क ऑर्डर झाली नसल्याचा आरोप केला होता. मी त्यांना व्यासपीठावरून एवढंच म्हटलं होतं की कुठल्या व्यासपीठावर एकत्र यायचं आपण सांगा, मी तुम्हाला 100 कोटीच्या रस्त्याची वर्क ऑर्डर झालेली दाखवेन आणि जर ती नसेल तर मी माझ्या राजकीय जीवनाचा संन्यास घेईन आणि जर असेल तर तुम्ही घ्या.